बातमी आहे Vishal Patil यांच्या संदर्भात. सांगलीमध्ये महाविकास आघाडीची डोकेदुखी वाढली आहे. विशाल पाटलांची नाराजी महाविकास आघाडीला भोवणार आहे. सांगलीमध्ये महाविकास आघाडीचं भवितव्य काय असा सवाल आता उपस्थित होतोय.
Vishal Patil ते काय उपस्थित राहिले नाही. बाकी कार्यकर्ते, प्रमुख कार्यकर्ते आले होते. विश्वजित कदम होते, पृथ्वीराज पाटील होते, त्याचप्रमाणे सावंत, आमदार सावंत होते. बाकी आम्ही चर्चा त्यांच्याशी केलेली आहे आणि आमचा अजूनही प्रयत्न आहे की हा विषय मिटला पाहिजे. आम्ही महाविकास आघाडी म्हणूनच पुढे गेलं पाहिजे. म्हणजे आमची चर्चेचा भाग हाच आहे की महाविकास आघाडी म्हणूनच आपले निर्णय असले पाहिजे आणि त्या दृष्टीनं अजूनही आम्ही विशाल पाटलांशी संपर्क हा करण्याचा प्रयत्न करतो आहोत.
सगळ्यांच्या चर्चा सखोल नाना पटोले आणि थोरात साहेबांशी झाल्या. त्याचबरोबर मला फोनवरून पटोले साहेब आणि थोरात साहेबांनी अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे आमचे महासचिव आणि महाराष्ट्राचे प्रभारी रमेश चेन्निथलाजी यांचंही संभाषण काल माझ्याशी झालं. के सी वेणुगोपालजींची माझं संभाषण झालं आणि महा सांगलीमध्ये जी थोडीशी परिस्थिती उद्भवली त्या बाबतीतला मी त्यांना संपूर्ण आढावा मांडला आणि लवकरात लवकर ह्यातनं एक संयुक्त मार्ग काढावा जेणेकरून महाराष्ट्रात महाविकास आघाडी आणि सांगली जिल्ह्यामध्ये सुद्धा महाविकास आघाडीच्या संदर्भात एक ठोस पाऊल काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना येणाऱ्या दिवसातच उचलता येईल.